तर तिकडे नागपुरात फळगळीच्या संकटामुळे शेतकरी हवालदिल झालाय. संत्रा आणि मोसंबीची ऐंशी ते नव्वद टक्के फळं ही गळालीत. शेतकऱ्यांचं हेक्टरी सहा ते सात लाख रुपयांचं नुकसान झालंय. दिवाळीच्या आधी नुकसानग्रस्त संत्रा आणि मोसंबी उत्पादकांना मदत करा, भाजप आमदार चरणसिंग ठाकूर यांनी राज्य सरकारकडे अशी मागणी केली आहे. नागपुरात मुसळधार पाऊस कोसळतोय. संत्रा मोसंब्यांचं मोठं नुकसान झालंय.
पूर्ण मोसंबी शेतकऱ्याची झाडावरची जमिनीवर आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काटोल आणि नरखेड तालुक्यामध्ये सतरा हजार हेक्टरमध्ये त्या ठिकाणी संत्रा आणि मोसंबीचं पूर्ण पडझड त्या ठिकाणी झालेली आहे अतिवृष्टीमुळे, आणि म्हणून लवकरात लवकर मदत मिळावी. शासनाला विनंती केलेली आहे, शासनानं आदेशही दिलेले आहे, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की संत्रा, मोसंबी आणि आमचा सोयाबीनचा जो शेतकरी आहे, सोयाबीन म्हणजे मनी क्रॉप म्हटल्या जाते, परंतु ते मनी क्रॉप या जर जमिनीमध्ये मिळत असेल अशा पद्धतीनं ही सोयाबीनची अवस्था आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी घरी न्याव काय याचाही चिंतेचा विषय आहे हा. आणि म्हणून याकरता शासनानं लवकरात लवकर मदत द्यावी त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी, अशी माझी हात जोडून सरकारला विनंती आहे.